नमस्कार मित्रांनो मी राजा केतकर तुमचं सेव्हन मध्ये स्वागत करतो तुम्ही कर। फिरते वधूवर मेळावे हा कन्सेप्ट ऐकला आहे का खूप कमी विवाह संस्था आहे ज्या फिरते वधूवर मेळावे आयोजित करतात हा एक असा प्रकार आहे ज्यात एक विवाह संस्था वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या शहरात जाऊन वधूवर मेळावे आयोजित करते ज्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणच्या आणि विविध क्षेत्रातल्या वधूवरांची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि मग या विवाह संस्थेत ज्या आम्ही ना नोंदवलं आहे त्यांना नवीन नवीन स्थळे बघाव्यास मिळतात अशाच एका फिरत्या वधवर मेळाव्यांच्या मालिकेतील ब्राह्मण समाजासाठी आयोजित केलेल्या एका वधूवर मेळाव्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधुवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधुवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका कारण मी तुम्हाला देणार आहे एक टिप ज्यामुळे तुमचं लग्न नक्कीच लवकर लग ठरेल नववधू ग्रुप ही संस्था फिरते वधूवर मेळावे आयोजित करते त्यांचा पुढील वधूवर मेळावा ब्राह्मण समाजातील पुनर्विवाहित आणि पुनर्विवाहित चालतील अशा वधूवरांसाठी आयोजित करण्यात आला आहे हा मेळावा आहे येत्या तेवीस तारखेला म्हणजेच तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या मेळाव्यासाठी वधूवरांची नोंदणी अगदी अल्प दरात असणार आहे प्रथम विधवा विदूर घटस्फोटित अशा बावीस ते पंचावन्न वयोगटातील वधुवरांसाठी हा वधूवर मेळावा खुला आहे पुनर्विवाहित संग्रह मोफत मिळेल मेळाची वेळ आहे दुपारी एक ते चार यांच्या मेळाव्यांचे एक, एक वैशिष्ट्य म्हणजे निवृत्त पालक वधुवरांचे पालक व हितचिंतन असे सगळे एकत्र मिळून हा ग्रुप म्हणजेच नववधू ग्रुप ही संस्था काम करते ज्या मेळाव्याचे ठिकाण आहे ब्रह्मे हॉल मोरे विद्यालय व पोस्ट ऑफिस जवळ पौड रोड कोथरूड पुणे मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आयोजकांशी संपर्क साधू शकता मेळाव्याला येताना तुमचा बायोडेटा फोटो आणि आयडी प्रूफ घेऊन यायला विसरू नका आता वेळ झाली आहे आपल्या टिपची दोन हजार पंचवीसचा चा वधू ह्या मेळाव्याच्या ठिकाणी विक्रीस उपलब्ध असणार आहे नोकरीमुळे किंवा व्यवसायामुळे कि इतर कोणत्याही कारणास्तव तुम्ही जर हा वधूवर मेळावा अटेंड करू शकत नसाल तर हा वधूवर अंक तुम्हाला घरपोचही मिळेल या अंकात महाराष्ट्रातील वेगवेगळ्या गावातील शहरातील वधूवरांची माहिती प्रकाशित केली गेली आहे अंकात भरपूर वधूवर स्थळ असल्यामुळे तुमचं लग्न लवकर जुळून येऊ शकतं अनेक विषयांवर हस्तलिखित अंक तयार केला जातो तुम्ही ही तुमची माहिती अंकात देऊ शकता अंकात जर तुम्हाला तुमची माहिती द्यायची असेल तर स्क्रीनवर दिल्या नंबरवर कॉल करा आणि आयोजकांशी आजच संपर्क साधा लग्न जुळवण्याबरोबरच इतर असंख्य सेवा नवोद ग्रुपकडे उपलब्ध आहेत कोर्ट मॅरेज सुविधा ब्युटिशियन सुविधा कॅटरिंग सुविधा तसेच मध्यस्थ नसून माध्यम सेवा तुम्हाला मिळेल पालकांनो घर बसल्या तुम्ही तुमच्या नवीन सुनेची किंवा जावयाची निवड करू शकता नववधु ग्रुप वार्षिक मेंबरशिप अगदी अल्प दरात तुम्ही घेऊ शकता मित्र मैत्रिणींनो मेळाव्यात तुमची पसंती महत्वाची आहे आणि मग लगेचच आयोजकांकडून गाठभेट घालून दिली जाईल चला तर मग तुम्ही जर स्वतः लग्नाचे व्हायचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी नाव नोंदणी करा तुमच्या ओळखीत कोणी लग्नाच्या व्हायचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून आपल्या ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर करण्यासाठी प्रयत्न करू तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जय हिंद जय भारत